स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण सव्वीस सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील सर्वात मोठ्या क्रूज टर्मिनलचे उद्घाटन कोठे केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुंबई. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई इंटरनॅशनल क्रूज टर्मिनलचे उद्घाटन केले. हे भारतातील सर्वात मोठे क्रूज टर्मिनल असून ते मुंबईतील इंदिरा डॉक येथे स्थित आहे. हा प्रकल्प क्रूज भारत मिशन अंतर्गत पाचशे छप्पन्न कोटी रुपये खर्च करून उभारला असून देशाला जागतिक क्रूज हब बनवणे हे याचे उद्दिष्ट आहे. या टर्मिनलचे क्षेत्रफळ सुमारे चार पॉईंट पंधरा लाख चौरस फूट असून जी प्लस थ्री मजले आहेत. यात बहात्तर चेक इन इमिग्रेशन काउंटर आहेत आणि एका वेळी पाच क्रूज जहाजांना सेवा देण्याची क्षमता आहे. या टर्मिनलची वार्षिक प्रवासी क्षमता सुमारे दहा लाख असून आधुनिक सोयी सुविधांसह समुद्री पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. भारतीय सैन्याने अमोघ फ्युरी हा एकीकृत अग्निशक्ती सराव कोठे आयोजित केला होता? योग्य उत्तर आहे राजस्थान. डिटेलमध्ये समजून घेऊ. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय सैन्याच्या सप्तशक्ती कमानने राजस्थानच्या थार वाळवंटातील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथे अमोघ फ्युरी हा एकीकृत अग्निशक्ती व लढाऊ कौशल्यांचा सराव आयोजित केला होता. या सरावाचा उद्देश आधुनिक शस्त्रास्त्रांच्या कार्यक्षमतेची चाचणी घेणे व विविध दलांमधील समन्वय वाढवणे हा होता. नेक्स्ट आहे प्रश्न तिसरा. शाहरुख खानला पहिल्यांदा कोणत्या चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे जवान. स्पष्टीकरण समजून घेऊ. शाहरुख खानला त्यांच्या तेहतीस वर्षांच्या करिअरमध्ये पहिल्यांदा जवान या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. बघा, एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्याचे उद्घाटन आणि पुरस्कार वितरण भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे पार पडले. यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार शाहरुख खान यांना जवानसाठी आणि विक्रांत मेसी यांना बारावी फेलसाठी मिळाला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार राणी मुखर्जीला मिळाला मिसेस चटर्जी व्हर्सेस नॉर्वेसाठी. सर्वोत्कृष्ट चित्रपट बारावी फेल. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट श्यामची आई, दिग्दर्शक आहे सुजय डहाके. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सुदीप्तो सेन, the Kerala story.
तसेच दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा मोहनलाल यांना प्रदान करण्यात आला. ओके, बाकी पूर्ण लिस्ट आपल्याला टेलिग्रामवर मिळून जाईल. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आयुष्यमान भारत योजनेला किती वर्षे पूर्ण झाली आहे? योग्य उत्तर आहे सात. सविस्तर समजून घेऊ. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी रांची, झारखंड येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरू करण्यात आली होती. या योजनेचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना प्रति कुटुंब पाच लाखांपर्यंत आरोग्य विमा संरक्षण प्रदान करणे हा आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या योजनेला सात वर्षे पूर्ण झाली आहेत. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न पाचवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाचशे चोवीस वर्षे जुने सुंदरी मंदिरचे उद्घाटन केले. हे मंदिर कुठे स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे त्रिपुरा. स्पष्टीकरण समजून घेऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्रिपुराच्या गोमती जिल्ह्यातील उदयपूर शहरात पाचशे चोवीस वर्षे जुने त्रिपुरा सुंदरी मंदिरचे उद्घाटन केले. हे मंदिर शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते आणि देवी त्रिपुरा सुंदरीला समर्पित आहे, ज्याची स्थापना पंधराशे एक मध्ये महाराजा धन्यामाणिक्य यांनी केली होती. या मंदिराचा पुनर्विकास केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेअंतर्गत करण्यात आला आहे, ज्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारांनी मिळून चौपन्न कोटी रुपये खर्च केले आहे. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा, विश्व फुफ्फुस दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंचवीस सप्टेंबर. स्पष्टीकरण पाहू. विश्व फुफ्फुस दिवस दरवर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो, ज्याचा उद्देश लोकांमध्ये फुफ्फुसांच्या आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करणे, श्वसनाचे आजार टाळण्यासाठी उपाययोजनांवर भर देणे व लोकांना फुफ्फुसांच्या आजारांपासून बचाव कसा करायचा हे समजावणे आहे. दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम आहे निरोगी फुफ्फुस निरोगी जीवन, इंग्लिशमध्ये Healthy Lungs Healthy Life. Note, विश्व फुफ्फुस कॅन्सर दिवस एक ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा, स्टार्टअप कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कुठे केले? योग्य उत्तर आहे गुजरात. डिटेलमध्ये समजून घेऊ. स्टार्टअप कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुजरात, गांधीनगरमधील महात्मा मंदिर येथे केले. या दोन दिवसीय कार्यक्रमात एकशे सत्तरहून अधिक स्टार्टअप्स, गुंतवणूकदार आणि उद्योजक सहभागी झाले होते. या कार्यक्रमात सात थीम आधारित सत्रांमध्ये तंत्रज्ञान, आरोग्य, कृषी, वित्त आणि हरित ऊर्जा यांसारख्या क्षेत्रातील नवकल्पना सादर करण्यात आल्या. नेक्स्ट आहे प्रश्न आठवा. भारत युके मुक्त व्यापार करारमध्ये महत्त्वाची भूमिका बजावल्याबद्दल कोणाला लिव्हिंग ब्रिज पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे केअर स्टार्मर. डिटेलमध्ये समजून घेऊ. ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर यांना भारत युके मुक्त व्यापार कराराच्या संदर्भात लिव्हिंग ब्रिज पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा सन्मान तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लंडनमधील हाऊस ऑफ लॉर्ड्स येथे झालेल्या समारंभात प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार भारत आणि युके यांच्यातील संबंध दृढ करणाऱ्या व्यक्तींना अथवा संस्थांना दिला जातो. या करारामुळे दोन्ही देशांमधील व्यापार आणि गुंतवणूक वाढण्यास मदत होणार आहे. लिव्हिंग ब्रिज पुरस्कार इंडिया युके बिझनेस ग्रुप या संस्थेद्वारे दिला जातो. पुढचा प्रश्न. प्रश्न नववा. आठव्या भारत आंतरराष्ट्रीय चहा परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केरळ. स्पष्टीकरण समजून घेऊ. आठवी भारत आंतरराष्ट्रीय चहा परिषद अठरा ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान केरळ राज्यातील कोची शहरात आयोजित करण्यात आली होती, ज्यात चहा उद्योगातील नवकल्पना, टिकाऊपणा, ब्रँडिंग आणि प्रीमियमायझेशन यावर चर्चा करण्यात आली. या तीन दिवसीय कार्यक्रमात चारशे पन्नासहून अधिक प्रतिनिधी सहभागी झाले होते व दहाहून अधिक चहा उत्पादक आणि उपभोक्ता देशांचे सहभागी होते. दोन हजार पंचवीसची थीम होती Innovating the Tea Ecosystem for Tomorrow. Clear? Next आहे प्रश्न दहावा. रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी आत्मनिर्भर भारत अंतर्गत आफ्रिकेत भारताचे पहिले संरक्षण उत्पादन युनिट कोणत्या देशात सुरू केले? योग्य उत्तर आहे मोरोक्को. स्पष्टीकरण समजून घेऊ. रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोरोक्कोमधील बेरशीड येथे टाटा ॲडव्हान्स्ड सिस्टम्स लिमिटेडच्या भारताच्या पहिल्या संरक्षण उत्पादन युनिटचे उद्घाटन केले. हे युनिट व्हील्ड आर्मर्ड प्लॅटफॉर्मसारख्या भारतीय संरक्षण वाहनांचे उत्पादन करेल. या प्रकल्पामुळे भारत मोरोक्को संरक्षण सहकार्य मजबूत होईल आणि आत्मनिर्भर भारत मोहिमेला जागतिक पातळीवर प्रोत्साहन मिळेल. मोरोक्कोचे पंतप्रधान आहेत अझीज अखनौच आणि राजधानी आहे रबात. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.